हो. तुकोबारायांनी मनाला उपदेश केला. आपण कुणाला उपदेश करतो? कुणाला उपदेश करतो? आपण मनाला उपदेश करतो का? आपण मनाला उपदेश करत नाही, आपण ध्यानाला उपदेश करतो. ध्यानाला कोणतं ध्यान? अव जावा ना भाजीपाला घेऊन या, जावा ना किराणा घेऊन या, अव जावा ना कपडे घेऊन या, अव जावा ना माझ्या मोबाईलचं रिचार्ज संपलंय, माझ्या मोबाईलचं रिचार्ज संपलंय. बर, भाजीवाल्यानं मस्तपैकी कपडा घेतला, सोनं नाणं दागिनं घेतलं, मग यांना कुठे चेन पडती व दादा? यांना कुठे चेन पडती? हे घडी घडी घरच्यांचं डोकं खाते. याला काय म्हणतात? कुठलं गेलं ध्यान आपलं? संसारी ध्यान. संसारात ध्यान गेलं. पण नाथ महाराज सांगतात, या संसार नगरी बाजार भरला भाई, या संसार नगरी बाजार भरला भाई, काम क्रोध लोभ याचे गिराईक पायी, काम क्रोध लोभ याचे गिराईक पायी, या संसार नगरी बाजार भरला बाई, या संसार यात सुख नाही त्यात सुख नाही. नाथ महाराज सांगतात काय हे मी नाही सांगत. यात सुख नाही त्यात सुख नाही, या घटाचे सुख कोठे नाही, या हटाचे थोर थोर मेले, नारद शुक भीष्म उगमले. काय सांगितलं? आणि संती बाजार पाहिला, व्यर्थ जाणून निराश भाविला, एका जनार्दनी संसार लटिका, संत संग वाचून नाही सुटका, या संसारी नगरी बाजार भरला बाई, या संसार नगरी बाजार भरला बाई. हो. मग या संसार नगरी बाजार भरला बाई. म्हणून मला सांगायचं काय बघा, विठाला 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 विठाला.